संजयजी महाराज पाचपोर, त्याचप्रमाणे बहिणाबाई संस्थान अध्यक्ष हरिभक्तबाई मधुसूदन महाराज, हरिभक्तबाई आबानंदगिरी महाराज, अन्नपूर्णा कैलासाश्रम वेरूळ, त्याचप्रमाणे जे हरिभक्तबाई धर्माचार्य मेटे महाराज, जनार्दन महाराज मेटे, चे एकनाथ रावजी जाधव, योगी दत्तात्रयजी नाथ महाराज लांब बसलेत. श्री संत स्वामी शंकर स्वामी संस्थान या ठिकाणी हे संत संमेलन आहेत. आमच्या पुढच्या कार्यक्रमाच्या व्यस्ततेमुळं दोन शब्द बोलून आम्ही जाणार आहोत. आपलं संत संमेलन हे चालू राहणार आहेत. यायला देखील उशीर झाला, कारण बेटामध्ये काही सिल्लोड तालुक्यातले काही महात्मे आलेले होते आणि त्यांचा हाच प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी की तिथं काही जी स्थान आहे तिथं वक्फ बोर्डाची काही त्यांना एक नोटीस आलेली होती. ते कागद पे पेपर घेऊन आमच्याकडे ते आलेत, त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करण्यामध्ये तिथं वेळ गेला. बऱ्याच ठिकाणी हे प्रकार घडतायत, अजूनही घडतायत. आणि म्हणून उपस्थित या ठिकाणी जे संत मंडळी आहेत, वारकरी संप्रदायातील महाराज मंडळी आहेत, इतर संत मंडळी आहेत, आपण खरोखर या ठिकाणी याच निमित्ताने आलेलो आहोत की परमार्थिक कार्य तर आपण करीत आहोत आणि ते करायलाच पाहिजे, तेच आपलं अंतिम साध्य असावं. अध्यात्माशिवाय जीवनामध्ये सफलता नाही आणि अध्यात्म हेच जीवनाचं अंतिम ध्येय आहे. परंतु हे जरी असलं तरी आपण व्यवहारामध्ये वावरताना ज्या वेळेला अशा या आध्यात्मिक केंद्रावर वेगवेगळ्या प्रकारचे आघात होतात त्यावेळेला आपण सर्वांनी एकत्रित येणं अतिशय महत्त्वाचं असतं. आणि शास्त्र हेच सांगतं. युद्धाच्या प्रसंगी ज्यावेळेला अर्जुनाने भगवंताला सांगितलं मी युद्ध करणार नाही, मी पार्थ द्रोणाचा केला जेणे धनुर्वेदो मज दिधला, जिथेची कृपा लहिजेवर तेथेची म्हणे व्यभिचारू, तरी काय मी भस्मासूर. अर्जुन म्हणे ज्या द्रोणाचार्यांनी मला धनुर्विद्या शिकवली त्यांना मी धनुष्यबाण त्यांच्यावर चालू का? ज्या भीष्माचार्यांच्या अंगा खांद्यावर खेळलो त्यांच्यावर बाण सोडू का? आणि भगवंतांनी सांगितलं, अर्जुन अशोचानंद शोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे गतासुन गतासुंश्च नानु शोचंती पंडिताः. तू पंडितासारखं बोलतो पण पंडित नाहीयेस.
तुझे विचार हे चुकीचे आहेत. अन्याय करणारी व्यक्ती कोण आहे हे महत्वाचं नाही आहे, ती अन्यायाच्या बाजूने असेल आणि अन्यायाला विरोध करण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये असताना जर आपण विरोध करीत नसाल तर आपल्याला स्वतःला सज्जन म्हणून घेण्याचा कोणी अधिकार दिला नाही. आपण सज्जन नाहीच. अन्याय करणारे जे अन्याय करीत असतात ते जेवढे दोषी आहेत तेवढे अन्याय सहन करणारे देखील दोषी आहेत. म्हणून भगवंतानी अर्जुनाला सांगितलं, अर्जुन उठ, तस्माद उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चय. कर्तव्य सांगितलं. परमार्थ करतोय आपण, हे बरोबर आहे, पण भजन तर कोणी करून दिलं पाहिजे. गेल्या वर्षी योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या सप्ताहामध्ये जे आम्ही वक्तव्य दिलं होतं त्यावेळेचा एक प्रसंग, बांगलादेशामध्ये जे हिंदूंवर अत्याचार चालू होते त्या पिरियडमध्ये मी देवगडला गेलो होतो आणि स्वामी प्रकाशानंदगिरी महाराजांनी एक व्हिडिओ मला दाखवला होता. एक वीस पंचवीस सव्वीस वर्षाचा मुलगा, त्याला दोघा जणांनी धरलेलं, एकाने जीभ धरली आणि तलवारीने जीभ कापली. जीभ कापल्यानंतर त्याची बोटं तोडली आणि तो व्हिडिओ केलेला होता. हे किती भयानक कृत्य आहे. अशा प्रकारचं दृश्य जर समोर असेल आणि आपण मूकदर्शक बनून राहत असाल तर आपल्याला सज्जन म्हणून घेण्याचा मुळीच अधिकार नाही. आणि या मूकदर्शकतेचाच परिणाम की हजारो वर्ष आपल्याला गुलामीमध्ये घालावं लागलेले आहे. आणि म्हणून साधू संतांचं देखील या विषयावर प्रबोधन करणं हे कर्तव्य ठरतं. तुकोबाराय सांगतात, अन्यायाशी राजा नकरिता दंड बहुत ते लंड पिळतील. कठोर शब्दामध्ये तुकोबारायांनी ताडलेले आहेत. याच्या पलीकडे तुकोबाराय सांगतात, होईल तैसे बळ फजित करावे ते खळ. वारकरी संप्रदाय सुद्धा अशा गोष्टी मान्य करीत नाही. तुकोबाराय असं का म्हणले, जे खळ आहेत जेवढं तुमच्यामध्ये बळ असेल तेवढं वापरा आणि त्या खळाची फजिती करा, हा आदेश देत आहेत तुकाराम महाराज. होईल तैसे बळ फजित करावे ते खळ.
आणि म्हणून ज्यावेळेला असे काही प्रसंग समोर येतात, आता गणेशोत्सवमध्ये एक घडलेला प्रसंग सांगतो तुम्हाला. गणेशोत्सव चालू असताना जालन्यामध्ये अस्लम कुरेशी नावाचा एक कसाई होता. त्यांनी काय केलं, व्हिडिओ पण काढला, जिवंत गाईचं पोट कापताना गायला असं उभी कापली त्यांनी. जालन्यात घडलेली घटना आहे गणेशोत्सवमध्ये, पंधरा दिवसापूर्वीचा विषय. आणि त्यानंतर तो फरार झाला, पोलिसांच्या हाती लागत नव्हता. माझ्याकडं गंगापूरचे मनीषजी आले, त्यांनी मला तो व्हिडिओ दाखवला. ही एक व्यक्ती अस्लम कुरेशी नावाची, आणि सध्या गणेशोत्सव चालू आहे, आठ दिवस झाले त्याला अटक होत नाही आहे. त्यांना सांगितलं ठीक आहे, आणखी दोन तीन दिवस लवकर झाले असते बरं झालं असतं. पण मी दोन मिनिटाचा व्हिडिओ तयार केला आणि पोलीस स्टेशनला देखील त्या ठिकाणी चेतावणी दिली, जर या अस्लम कुरेशीला तुमच्याकडून अटक होत नसेल तर गणेश विसर्जन तुमचे तरुण करणार नाही, जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत गणेश विसर्जन करणार नाही. आणि ज्या अर्थी ही व्यक्ती सापडत नाही त्या अर्थी यामध्ये पोलिसांचा हात असला पाहिजे, हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलं. तो व्हिडिओ पोहोचल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याला अटक झाली. नुसती अटकच झाली नाही तर त्याचा अवैध असणारा जो कत्तलखाना तो सुद्धा तोडला, त्याच्या घरासह तोडलं. आपण असे जर निर्णय तर या लोकांना बळ मिळतं. मग कोणीही असू द्या, ज्या ज्या परिसरामध्ये अशा प्रकारचे काही प्रसंग घडत असतील तर अशा वेळेला कठोरपणे विरोध करणे आपलं कर्तव्य आहे. संत जीवन हे संघर्षमयच असतं. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग संत तर सांगतात ते सांगतात. धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन, पाखंडाचं खंडन करणे हे तर आमचं कर्तव्य आहे. भगवंताचं भजन चिंतन तर आपण करीत आहोत, पण तुम्हाला भजन तरी कोणी करून दिलं पाहिजे ना.
आश्रमांवर जर हल्ला झाले, आश्रमच जर तुमच्या ताब्यात घेतलेत, वणीच्या गडावर, वणीच्या गडाचा किल्ला आहे, शक्तिपीठापैकी एक महत्वाचं शक्तिपीठ आहे, तिथं सुद्धा वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे. इस्लामची उत्पत्ती झालेली नव्हती, त्यापेक्षाही हजारो वर्ष आधी ते देवीचं स्थान आहे. कानिफनाथ संस्थान मढी, तिथं त्या मढीला अडीचशे तीनशे एकर जमीन संस्थांची आहे. जवळजवळ अठ्ठ्याऐंशी एकर जमिनीवर तिथल्या काही मुस्लिमांनी ताबा घेतलेला आहे. काहीच कारण नाही, कुठलेही रेकॉर्ड नाही. राहता तालुक्यामध्ये एकदा काल्याचं कीर्तन होतं माझं, काकडी म्हणून गाव आहे, काकडी विमानतळ शिर्डीजवळचं. काल्याचं कीर्तन होतं. काही मुलांनी तिथं एका ठिकाणी मला दर्शनाला नेलं. शिव मंदिर होतं, मंदिर पडलेलं, पिंड तोडलेली, नंदी फुटलेला, तिथं गहू पेरलेला होता. दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. म्हणलं हे काय झालेलं आहे, कोणी केलं? ते म्हणले हे तोडले कोणतरी मुस्लिम समाजाच्या लोकांनी तोडलेलं असेल. तिथं गहू पेरलेला होता. हे जमीन कोणाची आहे? म्हणजे मंदिराची. त्या मंदिराला वीस एकराचा इनाम. हा गहू गहू कोणाचा आहे? म्हणजे मुसलमानाचा. म्हणजे इथं काय संबंध आहे? रेकॉर्ड कोणाच्या नावाने? म्हणजे मंदिराच्या नावाने. रेकॉर्ड जर मंदिराच्या नावाने आहेत, मग ही जमीन त्यांच्या ताब्यात गेली कशी? मंदिर तोडणार ते, मूर्ती तोडणार ते, आणि एवढं करून तुमचं उत्पन्नही खाणार ते. यापेक्षा तुमचा मूर्खपणा कोणता? याच्यापेक्षा कोण मूर्ख असू शकतं म्हटलं. त्यांचा दोष नाही आहे, दोष तुमचा आहे. असं का करून दिलं आपण? हे सगळं रेकॉर्ड काढा. रेकॉर्ड काढल्यानंतर शिव मंदिराच्या नावाने तो मंदिराचा इनाम होता. कुठल्याही काही ले-, लेखी सुद्धा रेकॉर्डला काही संबंध त्यांचा नव्हता. आणि आम्ही निर्णय घेतला, म्हटलं ही व्यक्ती हाकला इथून, ती व्यक्ती बाजूला गेली आपण. हे करावंच लागेल. नाही तुमचे मंदिर तुमच्या ताब्यात राहणार नाही, मठ तुमच्या ताब्यात राहणार नाही. ज्या मठ मंदिरातून आपण आध्यात्मिक धर्म प्रचाराचं कार्य करतो ते मठ मंदिर सुरक्षित राहिले नाही तर आपण कोणतं कार्य करू शकतो, कोणता परमार्थ करू शकतो? आणि म्हणून आपण इतिहासातून शिकत नाही, आपलं दुर्दैव आहे. म्हणून अगोदर आपला इतिहास बोध असावा, शत्रुबोध असावा आणि स्वयंबोध असावा. आपण कुठे आहोत याचा विचार आपण करावा. शत्रू काय करीत आहेत याची जाणीव आपल्याकडे असली पाहिजे. आणि इतिहासामध्ये घडलेल्या गोष्टीची पुनरुक्ती होऊ नये म्हणून त्याकरता आपण काय केलं पाहिजे हा सुद्धा विचार आपण करणं गरजेचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे संत संमेलन या ठिकाणी आपण घेतलेले आहेत, परमश्रद्धेय स्वामी शंकर स्वामी महाराज संस्थान या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व संत, परमश्रद्धेय संजयजी महाराज यांच्याच या नेतृत्वात हे संमेलन चालू आहेत. जे त्यामध्ये परत आयोजक दत्तनाथजी महाराज आहेत आणि उपस्थित सर्व महाराज मंडळी आहेत. कार्यक्रमाची व्यस्तता असल्यामुळं आम्हाला पुढं जायचं असल्यामुळं आम्ही सांगितलं की आम्ही येतो आणि दोन शब्द बोलून पुढं जायचं आहे, म्हणून आपली आम्ही रजा घेतो आणि आपला कार्यक्रम असाच या ठिकाणी चालू राहील. जय श्रीराम. नमः पार्वती पतये. हर हर महादेव. पुंडलिक वरदे विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.